ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आम्ही रमाई घरकुल योजना ही इथला जो महापालिकेचे आयुक्त आहेत आणि सिटी इंजिनियर आहेत, ते रमाई आयुक्त योजनेमध्ये ढिसाळपणा करत आहेत. गेल्या 7 वर्षापासून याचा पाठपुरावा बहुजन समाज पार्टी करते, परंतु इथला पालकमंत्री असू द्या, इथलं राज्य सरकार असू द्या, या गरीबातल्या गरीबाला घर मिळावं अशी यांची इच्छा नाही. तर आम्ही पहिल्यांदा इथं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि या सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा आम्ही धिक्कार करतोय, आम्ही यापुढं जर यांनी आता दखल नाही घेतली तर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, मोर्चा काढू, याची नोंद घ्यावी.
निषेध करतोय म्हणून सांग साहेब.
जय भीम, जय भारत.